जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये याच ठिकाणी याच महाविद्यालयामध्ये आपण सारथी ही शॉर्ट फिल्म रिलीज केली होती. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये याच महाविद्यालयामध्ये याच ठिकाणी आपण क्षणापासून मनापर्यंत ही शॉर्ट फिल्म रिलीज केली होती. आणि आज जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे आपण हॅट्रिक साधत आहोत. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये याच ठिकाणी याच महाविद्यालयामध्ये आपण गुरफट नावाची शॉर्ट फिल्म रिलीज करत आहोत. एकदा जोरदार टाळ्या या सर्व कलाकारांसाठी.
गुरफटून गेल मन हो, गुरफटून गेल मन गुंत सुटना. अंधाऱ्या रातीला त्या झोप येईना, अंधाऱ्या रातीला त्या झोप येईना. देवा धाव रे, देवा धाव रे, कशी बशी किनाऱ्याला लाव नाव रे.